प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
भारतीय स्टेट बँकेचे चेअरमन CS Shetty यांनी श्री vitthal Rukmini मातेचे नुकतेच दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे विभाग प्रमुख संजय कोकीळ यांनी चेअरमन शेट्टी यांचा श्रीची मूर्ती व उपरणे देऊन सन्मान केला. याप्रसंगी भारतीय स्टेट बँकेचे चेअरमन CS Shetty यांनी मंदिर समितीस बँकेच्या CSR फंडातून 125 kVA क्षमतेचा सोलार प्लांट उभारण्यासाठी 30 लाख रुपयांच्या देणगीचा धनादेश मंदिर समितीस दिला असल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. यावेळी सहाय्यक विभाग प्रमुख संदीप कुलकर्णी, युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक, भारतीय स्टेट बँकेचे अरविंद कुमार, श्रीराम सिंग, सतीश कुमार, पंकज बर्नवाल, आनंदकुमार पाटकर तसेच pandharpur शाखेचे मुख्य प्रबंधक आश्चर्य दीक्षित व प्रबंधक राहुल गडेकर, होम लोन अधिकारी नागेश तोडकरी आदी जण उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.